मोदी सरकारच्या 11 वर्षाच्या कार्यकाळात देश विकसित व सुरक्षित. नरेंद्र मोदींनी भारताला प्रगतीपथावर नेले, आमदार निलंगेकर. 2014मध्ये देशातील जनतेने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत दिलं. त्यानंतर मोदींनी भ्रष्टाचारमुक्त भारत घडवण्याची ग्वाही देत कारभाराला सुरुवात केली. आज या कार्यकाळाला 11 वर्ष पूर्ण होत असून या कालावधीत भारत अधिक विकसित, समृद्ध आणि सुरक्षित बनल्याचं मत माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी व्यक्त केले. लातूर येथील पत्रकार परिषदेत संकल्प से सिद्धी या विषयावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी भाजपचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर, शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. आमदार निलंगेकर म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 140 कोटी भारतीयांना सोबत घेऊन 11 वर्षाचा प्रवास पूर्ण केला. त्यांनी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या मंत्रानुसार देशाचा कारभार केला. तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करत आत्मनिर्भर भारत उभारण्यासाठी उद्योग क्षेत्राला चालना दिली. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, प्रत्यक्ष लाभ हस्तांतरण, आयुष्यमान भारत, मेक इन इंडिया, शेती आणि ग्रामीण विकास तसेच राष्ट्रीय सुरक्षेसंबंधी कठोर निर्णय हे त्यांच्या कार्यकाळातील महत्त्वाचे टप्पे असल्याचे त्यांनी सांगितले. मोदी सरकारच्या आधी जनहिताच्या योजना कागदावर मर्यादित होत्या. मात्र आता लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट निधी जमा होतो. 5 लाख रुपयांपर्यंत मोफत वैद्यकीय उपचारांची सुविधा आयुष्यमान भारत योजनेतून मिळते. यामुळे सामान्य जनतेचे जीवन सुकर झालं आहे. देशाची अर्थव्यवस्था बळकट करत भारत जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनला असून मेक इन इंडिया मोहिमेमुळे निर्यातही वाढली आहे. संरक्षण क्षेत्रात देश स्वयंपूर्ण होण्याच्या वाटेवर आहे. श्रीराम मंदिर, काशी कॉरिडॉर, अनुच्छेद 370 रद्द करणे ही निर्णय भारताच्या संस्कृतीच्या आणि एकतेच्या दृष्टीने ऐतिहासिक ठरली आहेत. आमदार निलंगेकर म्हणाले, या 11 वर्षाच्या कार्यकाळात पंतप्रधान मोदींनी सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण यांचे आदर्श उदाहरण निर्माण केलं आहे. या पत्रकार परिषदेचे प्रास्ताविक माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांनी केलं, तर आभार अजित पाटील कव्हेकर यांनी मानले. कार्यक्रमात संजय दोरवे, ॲडव्होकेट शैलेश गोजमगुंडे, प्रेरणा होनराव, देविदास काळे, सुधीर धुत्तेकर, रवी सुडे, मीना भोसले, व्यंकटेश कुलकर्णी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Loknayak news bureau report, Latur.